नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालभारती व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी पाठ्यपुस्तक मधील four point eight activity time आपण आज शिकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण कॅप बनवायला शिकणार आहोत. कॅपची ऍक्टिव्हिटी आपण शिकणारच नाही आहोत, तर त्यातून आपण आनंदही घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला दिसेल की मी एक कॅप बनवलेली आधी आहे आणि ही नमुन्यादाखल कॅप बनवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही कॅप आपण अशा प्रकारे आपल्या डोक्यामध्ये घालू शकता आणि ही कॅप कशी बनवायची हेच तर आज आपण शिकणार आहोत. चला तर सर्वप्रथम तुम्ही वर्तमानपत्रातील एक पान घेतलेलं असेल. ओके, आता हे जे पान आहे या प्रत्येक कृतीमध्ये आपण या ऍक्टिव्हिटी घेत असताना इंग्लिशमधून त्याला कमांड कशा द्यायच्या तेही शिकणार आहोत. ओके, चला, take a page of newspaper, take a paper of a newspaper, then fold it. त्याला घडी घाला, फोल्ड it. अशा प्रकारे आपला न्यूजपेपर असा होता. Then fold it. After that you keep it on table and check whether all points are okay or not.
Yes, correct. Then again, this is the second step. First step, take a paper of newspaper, then fold it. Second step is fold it. Then third step is there, again fold it widthwise, again fold it. Okay, याप्रमाणे तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी घडी घालणार आहात. Listen student, first step is take a paper of newspaper. Second, fold it, and third step is again fold it. Step या ठिकाणी open the second fold, open the second fold. बघा, ही जी कॅप आहे त्यामध्ये मी तुम्हाला पुन्हा दाखवतोय. आपण या स्टेज पर्यंत आलेलो आहोत. ओके, त्यानंतर आपण अशा पद्धतीने या ठिकाणी घडी घालून घेतली. Right, okay, this is our third step. And fourth step is that fold it from one side, fold it, close comes to the center, crease. बघा, दोन्हीकडून आपण बरोबर सेंटरला ही घडी येईल या पद्धतीने आपण दोन्हीकडून ही घडी घालून घेतलेली आहे. मी परत एकदा तुम्हाला पाचवी स्टेप सांगतोय. Fold it, close come to the center, crease. दोन्हीकडून आपण या पद्धतीने घडी घालून घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आपल्या निर्णायक स्टेपवर आलेलो आहोत. Now fold the flap the edge, fold the flap up the edge. वरील बाजूला आपण फोल्ड करणार आहोत. ती जी खाली कडा आहे ती आपण वरच्या बाजूला फोल्ड केलेली आहे. Same as it is from our back side, we have to fold it again from this side also.
Listen, first what we have done, we fold it up the side and again from back side. This is what our cap is ready now. But if we from this side also, as well as from this side, we can paste it so that what happened, दोन्ही बाजूला आपण या ठिकाणी पेस्ट करून घेतल्यामुळे आपल्या या कॅपच्या ज्या एज आहेत त्या अशा बाहेर येणार नाहीत. त्यामुळे या बाजूने आपण त्या पेस्ट करायच्या आहेत. प्रॉपर पेस्ट केल्यानंतर आपण ही कॅप आपल्या डोक्यामध्ये घालून आपण तो आनंद घेणार आहोत आणि तो आनंद आपण इतरांना शेअर करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कॅप कशी बनवावी याच्या काही स्टेप आपण पाहिल्या, त्याची रिव्हिजन आता मी परत एकदा या ठिकाणी घेतोय. लक्षात घ्या. First we have take a paper of newspaper. What we have done? We have taken a paper of newspaper, that is single page. Then we fold it. Then we fold it. Again we fold it like this. Then what we done? After that we have folded it from both the side of the center. Both the side of center, like this. Okay. Then from another side also, we from upside that edge we have folded, like that from back side also that edge we fold it and we paste it and the cap is ready. Okay. चला तर विद्यार्थी मित्रांनो, पीपीटीच्या माध्यमातून सुद्धा मी पुन्हा एकदा तुम्हाला ह्या ऑर्डर्स कशा प्रकारे आहेत ते समजावून देईन आणि छान अशी सुंदर पीपीटी कशी बनवावी ते पुन्हा एकदा पीपीटीच्या माध्यमातून आपण शिकूया. चला तर पीपीटी पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी घटक फोर पॉइंट आठ, ऍक्टिव्हिटी टाइम. ऍक्टिव्हिटी टाइम मध्ये आज आपण शिकणार आहोत कॅप बनवायला. Let's make a cap with me. माझ्यासोबत तुम्ही सुद्धा कृती करायची आहे. First of take a page of newspaper. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वर्तमानपत्रातील कोणतेही एक पान न्यूजपेपरचे घ्या. ही झाली आपली पहिली स्टेप. ओके. दुसरी step, fold it width wise. त्याची छान अशी बरोबर मधोमध घडी घाला. तिसरी स्टेज आहे again fold it width wise. पुनश्च एकदा तुम्ही त्या ठिकाणी घडी घालायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी परत सांगतो, गोंधळ करू नका. अत्यंत शांतपणे हसत खेळत कॅप बनवायला आपण आज शिकणार आहोत. First, take a page of newspaper. Second step, fold it width wise, घडी घाला. Third step, again fold it width wise. तीन स्टेप झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता चौथी स्टेप आहे ओपन the second fold. आता ही जी सेकंड फोल्ड होती ती आपण आता ओपन करणार आहोत. ओके. त्यानंतर आपण ओपन केल्यानंतर त्याला आपल्याला बरोबर मध्ये एक सेंटर मिळालेला आहे. बरोबर त्या सेंटरवर आपण दोन्ही बाजूने काय करणार आहोत, घडी घालणार आहोत, क्रॉस घडी, त्रिकोणात्मक. Fold the close corners to the center crease. Again listen properly. Fold the close corners to the center crease. Very good. Nice. Next step, fold the flap to the edge. Again, listen properly. First step, take a page of newspaper. Take a page of newspaper. चित्रामध्ये पहा, तुम्हाला समोर दिसतंय. दुसरी स्टेप, आपण त्या वर्तमानपत्राला, त्या पेजला मधोमध एक घडी घालणार आहोत. इंग्रजीमध्ये त्याची कमांड अशी आहे, fold it width wise. Fold it width wise.
Then third step is again fold it widthwise. Very good, very nice. तीन स्टेप झालेले आहेत. या तीन स्टेप नंतर आपण पुढील तीन स्टेप या ठिकाणी पाहूया. बघा, ओपन the second fold. आपण जी घडी घातली होती ती सेकंड घडी होती, ती आपण ओपन करतोय. Open the second fold. Very good, छान. आता बरोबर आपल्याला मध्ये बघा एक सेंटर मिळालेला आहे. त्या सेंटरवर आपण दोन्ही बाजूनी पुन्हा एकदा फोल्ड करणार आहोत, घड्या घालणार आहोत दोन्ही बाजूने. Fold the close corner to the corners crease. Yes, very good. Fold the close corners to the center crease. Very nice. खूप छान. आपण सहा स्टेप कंप्लीट केलेल्या आहेत आणि पुढच्या तीन स्टेप अतिशय सोपे आहेत. बघा, next step, fold the flap up the edge. Fold the flap up the edge. जी खालची कडा आहे एका बाजूची ती आता आपण वरच्या साईडला दुमडणार आहोत. Fold the flap up the edge. Very good, खूप छान, मस्त, अगदी बरोबर करताय तुम्ही. Fold the second flap up on the back edge. Very good. Back साईडची ji flap आहे ती सुद्धा आपण अप साईडला म्हणजे वरच्या बाजूला काय करणार आहोत, फोल्ड करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपण ती फ्लॅप मडल्यामुळे आपली छान अशी कॅप तयार झालेली आहे. आता नेक्स्ट स्टेप तुम्हाला दिसते, paste the corners with glue. Paste the corners with glue. गमच्या साहाय्याने किंवा फेविकॉलच्या साहाय्याने त्या कडा ज्या आहेत त्यांना चिकटवून घ्या. Very good. Now your cap is ready. Enjoy. Now your cap cap is ready. तुमची छान अशी कॅप तयार झालेली आहे.
समजलं तुम्हाला? व्यवस्थित समजली आहे कॅप कशी बनवावी? आज आपण activity time let's make a cap हा युनिट अतिशय छान प्रकारे समजून घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी ही कॅप आपल्या घरी खूप छान पद्धतीने बनवू शकेल. नवे सगळ्यांनी बनवायचीच आहे आणि ही कॅप घालून आपण आपल्या मित्रमैत्रिणींना दाखवायची आहे. मित्रांनो, तुम्हाला ही कॅप बनवायला नक्की आवडली. तुम्ही ही कॅप आपल्या मित्रांना सुद्धा बनवायला शिकवा ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऍक्टिव्हिटी टाइम मध्ये आज कॅप कशी बनवावी हे शिकलेलो आहोत. फरक एवढाच आहे की आज आपण इंग्रजीमधून कमांड देऊन आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने त्या कृतीला, त्या सेंटेन्सला इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने उच्चारलं पाहिजे हेही आपण शिकलेलो आहोत. म्हणजे कॅप बनवणे, त्याचबरोबर इंग्रजी कमांड्स कशा द्याव्यात हेही आपण या ठिकाणी आज समजून घेतलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी आजच्या या लेसनमध्ये खूप चांगला सहभाग घेतलात आणि सगळेजण कॅप बनवायला शिकलेले आहात. मला आशा आहे की तुम्ही प्रत्येकजण ही कॅप बनवून आपल्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर कराल आणि त्यांनाही बनवायला शिकवाल अशा अपेक्षेसह इथेच थांबतो. धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी दहा भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे.
पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर वीस टक्के सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.